Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exposition. Expositionचा मराठीत अर्थ स्पष्टीकरण, प्रदर्शन, भाष्य, विवरण, ज्यामध्ये प्रमुख पात्राचा परिचय करून दिला जातो असा नाटक इत्यादीचा भाग होत आहे. Expositionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His personal interpretation hold no place in the exposition of facts. दुसरा वाक्य आहे, She was in the midst of her exposition when the door opened. तिसरा वाक्य आहे, He has been appointed as the event manager of the Mumbai Exposition. चौथा वाक्य आहे, The exposition will feature exhibits by 250 companies. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.